नमस्कार बालमित्र आणि मैत्रिणींनो, कशात सर्वजण? चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या मराठी विषयाचा चौथा धडा माझी जोडी याचा अभ्यास या ठिकाणी करूयात. आता या ठिकाणी चित्रे बघ, ओळख व नावे सांग. आता या ठिकाणी बघ, हे एक चित्र आहे, हे एक चित्र आहे, हे एक चित्र आहे आणि हे एक चित्र आहे. आता या ठिकाणी बघ, या चित्राचं नाव काय आहे? कावळा आहे हा, हो की नाही? आता हे चित्र कोणतं आहे? तर हा ससा आहे. आणि हे चित्र कोणतं आहे? तर हा पाणी पिण्याचा माठ आहे. आणि हे चित्र कोणतं आहे? तर या भेंडी आहे, ज्याची आपण भाजी बनवतो. तर आता आता या ठिकाणी बघ, हे चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व जोडी लाव. जसं ही काय आहे? भेंडी आहे, म्हणून याची जोडी इथं लावली भेंडी. आता हे चित्र कोणते आहे? तर हा आहे माठ, म्हणून याची जोडी आपल्याला इथं लावावी लागेल. हा झाला माठ. नंतर हे चित्र कोणते आहे? तर हा आहे कावळा, मग याची जोडी आपल्याला इथं लावावी लागेल. मग आता हे चित्र कोणते आहे? हा आहे ससा, मग याची जोडी आपल्याला इथं लावावी लागेल, हो की नाही? त्याचप्रमाणे इथे बघ, सारखी नावे ओळख, जोडी लाव व नावे सांग. आता हा आहे माठ, मला का नामा ठ, हे ठ माठ. आता ससा, स सलकना सा, ससा, ससा खाली आहे इथं सारखं नाव, हो की नाही? कावळा, हा कावळा इथं आहे याच्यामध्ये इथं, आणि भेंडी, भेंडी इकडे आहे, मग याची जोडी इकडे लावावी लागेल भेंडी, हो की नाही? तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या परिचयामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या शाळेमध्ये, आपल्या परिसरात ज्या काही वेगवेगळ्या वस्तू असतील त्यांची नावं आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यांची आपल्याला जोडी लावता आली पाहिजे.